औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तात्रयाचा वास असतो. याच व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती सांगत आहे, फक्त साठ सेकंदात. हा उपाय दिवसभरात कधीही करू शकता. उद्या तुम्हाला एका कलशामध्ये पाणी घ्यायचे आहे, त्यामध्ये थोडासा गुळाचा खडा टाकायचा आहे आणि एक चमचाभर कच्चे दूध टाकायचे आहे. तर गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे, तो लावायचा आहे. चिमूटभर अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळाला हळद लावून पिवळे करायचे आहेत. हळद कुंकू अक्षता फुले घेऊन जायचे आहे औदुंबराच्या झाडाजवळ. दिवा प्रज्वलित करून जल अर्पण करायचे आहे. हळद कुंकू अक्षता फुले व्हायचे आहेत. पिवळे तांदूळ वाहून अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. दिगंबरा दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. झाडाला स्पर्श करून तुमच्या समस्या सांगायच्या आहेत. विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि जिथे जल अर्पण केले आहे तिथली छोटीशी मुळी काढायची आहे. मुळी काढणे शक्य नाही झाल्यास बुडची माती आणायची आहे. पिवळ्या कपड्यामध्ये ती मुळी किंवा माती टाकून त्याला हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. श्री गुरुदेव दत्त या नावाचा जप करायचा आहे. मुळीची किंवा मातीची दररोज पूजा करायची आहे. करून पहा, प्रभावी उपाय आहे. सर्व संकटे दूर होतील.